बांगलादेशमध्ये सद्यस्थितीत चालू असलेली हिंदू मुस्लिम धर्मामधील तेढ पाहता त्या दुष्कृत्यामुळे समाजामध्ये वेगळा मेसेज जाईल अशी परिस्थिती निर्माण झाली असताना सांगली जिल्ह्यामधे वाळवा तालुक्यातील गोटखिंडी गावामध्ये एकोणीसशे ऐंशी च्या अगोदरपासून मशिदीमध्ये गणपती बाप्पा विराजमान होत आले आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार या गावात हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही धर्माची लोक अगदी एकोप्याने राहतात. सन एकोणीसशे ऐंशी च्या अगोदर गणपतींच्या दिवसात पुण्याचे धरण फुटले होते. त्यावेळेला या गावात आत्ताच्या न्यू गणेश कला क्रीडा व सांस्कृतिक तरुण मंडळाचा गणपती बाप्पा ज्या ठिकाणी विराजमान झाले होते त्या ठिकाणी गणपतीच्या वरती छत वगैरे काहीही नसल्यामुळे गणपतीवर पाणी गळत होते. अशा परिस्थिती हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही धर्माच्या लोकांनी मिळून संगनमताने गणपती बाप्पा मशिदीमध्ये बसविण्याचा निर्णय घेतला आणि दोन्ही धर्माच्या लोकांनी गणपती बाप्पांची पूजा अर्चा केली. या गावामध्ये महादेव शंकराचे देवस्थान आहे त्या ठिकाणी देखील दोन्ही धर्माची लोक एकत्र येऊन पूजा करतात. अशी माहिती या गावातील न्यू गणेश कला क्रीडा व सांस्कृतिक तरुण मंडळाचे संस्थापक आणि सदस्य श्री. अशोक पाटील, श्री. हनीफ पठाण तसेच ऍडव्होकेट श्री. ए जे कोकाटे यांनी दिली. या गावामध्ये दोन्ही धर्माची लोक अगदी गुण्या गोविंदाने राहतात. बाहेरील परिस्थिती पाहता या गावाचा आदर्श सर्वांनी घेतला पाहिजे असा एकोपा या गावामधील दोन्ही धर्माच्या लोकांनी टिकून ठेवला आहे.
मी अशोक पाटील, संस्थापक सदस्य आहे. या मंडळाची स्थापना तशी एकोणीसशे ऐंशी साली झाली. त्याच्यापूर्वी पुण्याचं धरण फुटलं असं म्हणतात, त्यावेळेला आमच्या इथं गणपती बसला होता आणि त्या वक्ताला छत वगैरे असं वर काही नव्हतं आणि गणपतीवर गळल्यामुळं इथली मुस्लिम समाजाची लोकं आणि हिंदू समाजाच्या लोकांनी एका जागी येऊन मशिदीमध्ये गणपती बसवला. तर अठराला मोहरम आणि गणपती एकाच वेळी आलते. त्यावेळेला सकट मुस्लिम समाज आणि हिंदू समाज एका जागी येऊन दोन्ही सण एका जागी साजरे केले. या गावामध्ये शंकराचं स्थान आहे, त्या ठिकाणी रोज सकाळी मुस्लिम समाजाचे लोक दर्शनाला येतात.
बकरी ईद आणि रमजान ईद आम्ही हिंदू मुस्लिम एक होतो आणि सण आम्ही साजरे करतो.
अशा पद्धतीनं आमचा हिंदू मुस्लिम ऐक्याचा सलोखा गेले चव्वेचाळीस वर्षे आहे. या वर्षीचा गणेशोत्सव हा चव्वेचाळीसावा वर्ष आहे वर्षाचा आहे.
हिंदू आणि मुस्लिम या ठिकाणी एका जागी नांदतात, कसलाही भेदभाव नाही आणि या गणपतीची सेवा हिंदू आणि मुस्लिम मिळून या ठिकाणी आरती होती आणि गणपती सेवा केली जाते.
अशा स्वरूपाची माहिती या मंडळाचे संस्थापक आणि सदस्य यांनी दिली. तसेच सन दोन हजार अठरा रोजी गणपती आणि मोहरम हे दोन्ही सण सोबत आले असताना देखील या गावामध्ये हे दोन्ही सण एकत्र साजरे केले असल्याचे देखील त्यांनी सांगितले. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven news Marathi Maharashtra या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा.